नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा डिझायनर पार्टीवेअर नेटचा ब्लाऊज आहे आणि याच्यावरती अशी शॉर्ट स्लीव्हची डिझाईन आलेली आहे आणि कस्टमरलाही शॉर्ट स्लीव्ज आहेत हव्या आहेत आणि याला छोटीशी डिझाईन करायची आहे. तर मग आम्ही ठरवलेलं आहे पफ स्लीव्ज करूया. तर पफ स्लीव्जसाठी बघा, शॉर्ट स्लीव्जमध्ये पफ स्लीव्ज फक्त शोल्डर पफ स्लीव्ज किंवा साउथ इंडियन पफ स्लीव्ज आपण म्हणूयात, अशा पद्धतीची स्लीव्ज शिवायची आहे. तर त्यासाठी 3.75ची आपली बाही आहे, 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे शिलाई मार्जिन, म्हणजे 5.25 आपण घेणार आहोत. 5.25वरती मार्किंग करून सरळ लाईन करून घ्यायची आहे. इथे एक दीडच्या 2 खुणा करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला बाहीचा आकार द्यायला सोपं जातं. तर बघा इथे जो आहे इथे एक सरळ वरतून कॅप हाईट घेतलेली आहे 2.5 इंच आणि एक सरळ लाईन टाकलेली आहे. इथे घडी थोडी कमी आहे तर 1 इंच बाहेर काढून 1 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. इथे आपल्याला कपडा जोडायचा आहे 1 इंचाचा आणि त्यानंतर अशा पद्धतीने एक बाहीचा शेप देऊन घेतलेला आहे. तर इथे बघा 3.5 इंच वरती घेतलेला आहे मी. बऱ्याच वेळेस 4 इंचही वरती घेतो, पण 4 इंच शॉर्ट स्लीव्जमध्ये व्यवस्थित वाटणार नाही, स्लीव्ज पूर्णपणे खाली झुकल्यासारखी वाटेल, त्यासाठी इथे 3.5 घेतलेला आहे. इथे बघा फिटिंगपर्यंत 7 इंचाचं अंतर आहे, म्हणजे अर्ध 3.5. तर इथे बघा 3.5 बाय 3.5चा एक बॉक्स केलेला. त्यानंतर अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. बघा आकार व्यवस्थित आला पाहिजे, जर तो आपल्याला व्यवस्थित वाटत नसेल तर पुन्हा पुन्हा द्या, पण व्यवस्थित हवा आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे. तर इथे बघा आता दंडघेर आहे 7.5, 7.5 मधून 1.5 इंच मायनस केला आणि इथे एक मार्किंग केलेलं आहे. या पद्धतीने तुम्हीही आकार द्यायचा आहे, शेप द्यायचा आहे. खूप सुंदर अशी ही स्लीव्ज आहे. आता बघा याचं कटिंग कसं आहे. आतली शॉर्ट स्लीव्ज आपल्याला अजिबात कट करायची नाही, फक्त ही वरच्या साईडला आपण जे वाढवलेलं आहे तिथे कट करायचं, सेंटर नॉच द्यायचा आणि जिथे आपण 1.5 इंच मायनस केलेला आहे तिथेही एक नॉच द्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा आता आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे जॉईन देण्यासाठी, तर तो लगेचच आपण इथे जॉईन देऊन घेणार आहोत. बघा हा छोटासा कपडा आहे, इथे जॉईन दिला तर 1-1 इंचाचं जे आपल्याला कमी पडलेलं होतं ते मिळून जाईल आणि 1-1 इंच आपण इथे वाढवून घेऊयात, म्हणजे बाहीला आपल्याला कुठेही कमी पडणार नाही फिटिंग करण्यासाठी. या पद्धतीने मी इथे जोडून घेणार आहे. कसं जोड द्यायचं तेही दाखवणार आहे, बऱ्याच जणींना जोड देता येत नाही. तर बघा आता हे पिसाचं फॅब्रिक थोडंसं बाजूला ठेवूया आणि आपण बाहीला जोड देऊन घेऊया. तर बघा इथे एक भाग छोटासा जो होता तो खालच्या साईडला आणि एक वरच्या साईडला अशा पद्धतीने ठेवून घेतलेले आहेत मी इथे. आणि इथे आपल्याला लगेचच टीप टाकून घ्यायची आहे.
बघा याच्यावरती दाबटीप टाकून घेऊयात. दोन्ही साईडचे भाग आपले जोडून झालेले आहेत. दुसऱ्या साईडचाही भाग आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने दुसऱ्या साईडचा एक एक भाग मी बाजूला ठेवलेला आणि तो आपण इथे जोडून घेणार आहोत. तर पहा इथे मी दोन्ही भाग जोडून घेतलेले आणि आपले दोन्हीही जे छोटे छोटे तुकडे आहेत ते जोडून झाल्यानंतर याच्यावरती आपण दाबटीप टाकून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला बाहीचा जो आकार हवा होता तसा व्यवस्थित बाही एकमेकांवरती ठेवायची आणि कटिंग करून घ्यायचं आहे इथे आपल्याला. बघा या पद्धतीने बाही मी व्यवस्थित एकमेकांवरती ठेवलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे कटिंग करायचं आहे. दंडगेर आहे 5.25 आणि 2 इंच एक्स्ट्रा 7.25चा आपण इथे दंडगेर घेतलेला आहे. बघा 1 इंच बाहेर ठेवून इथे मी या पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे, म्हणजे जेणे की आपल्याला जे 1 इंच कमी होतं ते वाढलं गेलेलं. आता बघा दोन्ही स्लीव्ज वेगवेगळ्या ठेवायच्या आहेत, एक या साईडला आणि एक खालच्या साईडला, म्हणजे पुन्हा त्या उलट्या सुलट्या होणार नाहीत. तर बघा एक भाग मी बाजूला काढत आहे आणि दुसरा भाग कशा पद्धतीने जोडायचा, अस्तरची बाही अर्धी करायची आणि डिझाईनच्या बरोबर सेंटरला ठेवायची आणि इथपासून आपल्याला कपडा ओपन करायचा आहे आणि अशी टीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे सेंटरही ती व्यवस्थित निघतं. बाही आपली जोडून झाल्यावर किंवा शिवून झाल्यावरती डिझाईन जी आहे सेंटरची डिझाईन सेंटरमध्येच दिसल्या जाते, त्यामुळे कधीही बाहीला सेंटर काढणं गरजेचं असतं जर बाहीला डिझाईन असेल तर, आणि डिझाईन नसेल तर सेंटर नाही काढलं तरीही चालतं, पण इथे सेंटर असल्यामुळे मला डिझाईन लहान मोठ्या आकारामध्ये सेंटर डिझाईन असल्यामुळे मी इथे सेंटर काढून बाही जोडून घेत आहे. आणि त्यानंतर हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करायचं आहे. जिथे डिझाईन होती तिथेच आपण टिप टाकलेली आहे. तर बघा हे एक्स्ट्राचं फॅब्रिक मी कट करून घेत आहे. हे एक्स्ट्राचं फॅब्रिक मी इथे कट केलेलं. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा मी इथे दाबटीप टाकून घेतलेली आणि त्यानंतर हा कपडा या पद्धतीने फोल्ड करून उरलेल्या तीनही बाजूने आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघा एक बाजू जोडलेली आहे, हा दुसरा भाग आहे, वरचा पूर्ण जो गोल भाग आहे तो दुसरा भाग आहे आणि साईडचा जो भाग आहे तो तिसरा, म्हणजे तीनही बाजूने आपण इथे जोडून घेणार आहोत. बघा इथे तिसरा भाग जोडलेला आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक दोन्ही बाह्या जोडून आपल्याला सेम त्याच पद्धतीने जोडायच्या आणि त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
फक्त आपला कपडा उलटा सुलटा चेक करूनच आपण या बाह्या किंवा बाही जी आहे, बाही डिझाईन ती बनवायची आहे. जर आपण पूर्ण बनवली आणि नंतर आपल्या लक्षात आलं की कपडा उलटा झाला आहे तर खूप प्रॉब्लेम येतो अशा स्लीव्जमध्ये. त्यासाठी अगोदर कपडा उलटा सुलटा चेक करून घ्यायचा आणि नंतरच टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा दोन्हीही ज्या स्लीव्ज आहेत त्याचं फॅब्रिक मी काढून घेतलेलं आहे. जिथे आपण नॉच दिलेले होते 3 सेंटर आणि 1.5 इंच मायनस करून जे नॉच दिलेले होते तिथे बघा मी टीप टाकून घेत आहे. आता इथे खालच्या साईडला एक छोटीशी प्लेट येईल, या पद्धतीने कपडा फोल्ड करायचा. त्यानंतर अजून एक प्लेट टाका, जे मधलं सेंटर येईल तिथपर्यंत प्लेट टाकायच्या आहेत. 3 किंवा 4 प्लेट बसतील आणि मधलं सेंटर आल्यानंतर प्लेटचे डायरेक्शन चेंज करायचं आहे आणि बाकीच्या पुढच्या नॉचपर्यंत आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या आहेत. इथेही 3 किंवा 4 बसून जातील. तर बघा या पद्धतीने मी टीप टाकून घेतलेली आहे. बाहीचा लुक बघा, शोल्डरवरती इथे फक्त पफ येणार आहे, खालच्या साईडला अजिबात पफ येणार नाही. या पद्धतीने ही बाही आपली तयार झालेली आहे. दुसऱ्याही बघा आपल्या दर्शनी भागाकडे खालच्या साईडला म्हणजे माझ्याकडच्या साईडला, सॉरी तुमच्याकडच्या साईडला इथे आपल्याला प्लेट पडून अशी प्लेट द्यायची आहे आणि फक्त सेंटरपर्यंत द्यायची आहे आणि सेंटरपासून आपल्याला प्लेट टाकायची आहे ती डायरेक्शन चेंज करून, म्हणजे माझ्या साईडला आता डायरेक्शन आलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला प्लेट टाकून घ्यायची आहे. पहा इथे मी प्लेट टाकून घेतली. बघा खाली जी लेस आहे किंवा डिझाईन आहे एकदम लेससारखी परफेक्ट वाटत आहे. सेंटरचा भागही सेंटरला आलेला आहे व्यवस्थित. सेंटरचा भाग थोडासा मोठा होता तो सेंटरला आलेला आहे. आणि बाही बघा दोन्हीही बाही डिझाईन तयार झालेले आहेत. लुकही पाहू शकता तुम्ही. शोल्डर डिझाईन खूप सुंदर आलेला आहे शॉर्ट स्लीव्जमध्ये. श्री स्वामी समर्थ.